आणि संगीत मार्गदर्शन मधुवंती दांडेकर. आकाशवाणी रूपांतर वर्षा जोगळेकर. निर्मिती कला वै पुणे.
अंग अंग तव अनंग.
पुस्तकातली खूण.
वाचन म्हणजे समृद्धी.
वाचन संस्कृतीची वृद्धी.
वाचन दृष्टी देतं.
वाचन अनोखी सृष्टी दाखवतं.
वाचन माणूस बनवतं.
वाचन मनांना घडवतं.
ग्रंथांना गुरु मानू. वाचन संस्कृती जागवू.
वाचन चळवळ वाढवू.
लक्षात ठेवा, वाचाल तर वाचाल.
लक्षात ठेवा, वाचाल तरच वाचाल.
पुस्तक.
आकाशवाणीपुणे. योगेश रांगणेकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्याचं बांबू धोरण जाहीर. 50,000 कोटींची गुंतवणूक आणि 5 लाखांवर रोजगार निर्मितीची अपेक्षा. खड्ड्यांमुळे अपघाती मृत्यू झालेल्यांच्या कुटुंबांना 6 लाख रुपये देण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे महानगरपालिकांना आदेश. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत VVPATचा वापर करण्याची विरोधी पक्षांची मागणी. आणि दिल्ली क्रिकेट कसोटीतील विजयासह भारतानं वेस्ट इंडिज विरुद्धची मालिका जिंकली. आता सविस्तर बातम्या. राज्यातल्या शेतकऱ्यांना पर्यावरणपूरक आणि शाश्वत उत्पन्नाचा पर्याय उपलब्ध करून देणाऱ्या महाराष्ट्र बांबू उद्योग धोरण 2025ला काल मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या the people's education सोसायटीच्या शैक्षणिक संस्था, वसतिगृह इत्यादींचा जीर्णोद्धार, जतन आणि संवर्धन करण्याच्या प्रस्तावालाही काल मान्यता मिळाली. या कामासाठी 5 वर्षांकरता 500 कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात येणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या मुंबई, नागपूर आणि औरंगाबाद पीठांकरता नवीन पदनिर्मिती करण्यासाठीच्या निधी तरतुदीलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. या न्यायालयांकरता गट अ ते गट ड पर्यंत मिळून 2228 पदं निर्माण करण्यात येणार आहेत. राज्यात बांबू लागवड आणि प्रक्रिया उद्योगाला चालना देण्यासाठी यंदा शासनानं विशेष बांबू धोरण जाहीर केलं आहे. ऐकूया याविषयी अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
बांबू लागवड आणि प्रक्रिया क्षेत्रात सरकार 50,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहे. यामुळे 5 लाखांपेक्षा जास्त रोजगार निर्मिती होईल अशी अपेक्षा आहे. या अंतर्गत राज्यात 15 समर्पित बांबू क्लस्टर्स तयार करण्यात येतील.
तसंच कार्बन क्रेडिट बाजारपेठेचा लाभ या उद्योगाला मिळेल. शेतकऱ्यांना अगदी नगदी पिकासारखा शाश्वत आणि पर्यावरणपूरक पर्याय यामुळे मिळू शकेल. पुढील 5 वर्षांच्या कालावधीत हे धोरण राबवलं जाईल. या धोरणात बांबू शेतकरी उत्पादक संघटना, कंत्राटी शेती आणि ऊर्जा, उद्योग आणि इतर घरगुती क्षेत्रांमध्ये बांबूच्या वापराला प्रोत्साहन देण्यात येणार आहे. यासाठी पायाभूत सुविधा म्हणून अँकर युनिट्स आणि सामायिक सुविधा केंद्र सुरू करण्यात येणार आहेत. बांबू क्षेत्रातील नवोन्मेषावर आधारित स्टार्टअप्स आणि सूक्ष्म, लघु आणि मध्यम उपक्रमांसाठी व्हेंचर भांडवल निधी म्हणून 300 कोटी रुपयांच्या तरतुदीलाही मान्यता देण्यात आली आहे. महाराष्ट्रात बांबू लागवडीखालील क्षेत्र हे भारतातील तिसऱ्या क्रमांकाचं आहे. सध्या अमरावती, सिंधुदुर्ग आणि भंडारा जिल्ह्यात उत्पादनाच्या दृष्टीनं बांबू क्लस्टर्स आहेत. महाराष्ट्रात लागवडीयोग्य पडीक जमीन आणि इतर पडीक जमीन लक्षात घेता बांबू उत्पादनाची क्षमता दरवर्षी सुमारे 157.12 लाख टन होऊ शकते. आकाशवाणीच्या बातम्यांसाठी पुण्याहून संध्या खान.
राज्यात रस्त्यावरच्या खड्ड्यांमुळे अपघात होऊन मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबांना 6 लाख रुपये नुकसान भरपाई द्यायचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं काल संबंधित महानगरपालिकांना दिले. तसंच अशा दुर्घटनांमध्ये जखमी झालेल्यांना 50,000 ते 2.5 लाख रुपयांपर्यंत नुकसान भरपाई द्यावी, असंही न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती संदेश पाटील यांच्या पीठानं सांगितलं. चांगले आणि सुरक्षित रस्ते हा राज्यघटनेच्या कलम 21 अंतर्गत नागरिकांच्या जगण्याच्या हक्काचा भाग आहे, याचा पुनरुच्चारही पीठानं केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मुंबईत घाटकोपर पूर्व इथं माता रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाचं काल भूमिपूजन करण्यात आलं. हा प्रकल्प 2 वर्षात पूर्ण करण्याची सूचना मुख्यमंत्र्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिली. या प्रकल्पामुळे रहिवाशांच्या जीवनमानात लक्षणीय सुधारणा होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. धारावीतील 10 लाख लोकांना 7 वर्षात हक्काचं घर मिळेल, तसंच त्याच ठिकाणी 2 लाख लोकांना रोजगार मिळेल अशी व्यवस्था केली जाईल, अशी ग्वाही देखील मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज मुंबईतून विमानानं सोलापूरमध्ये स्वतः प्रवास करून या विमानसेवेचा प्रारंभ करणार आहेत. आजपासून सोलापूर ते मुंबई आणि सोलापूर ते गोवा ही विमानसेवा आता सातत्यानं सुरू राहणार असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. नागपूरच्या दीक्षाभूमी इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी आपल्या लाखो अनुयायांसोबत बुद्ध धम्माचा स्वीकार केला होता. त्या दिवसाला धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून ओळखलं जातं. दसऱ्याच्या दिवशी बाबासाहेबांनी ही दीक्षा घेतली असल्यामुळं विजयादशमीला हा दिवस साजरा केला जातो. तसंच तारखेनुसारही काल हा दिवस साजरा करण्यात आला. त्यानिमित्त नागपूरच्या दीक्षाभूमी इथं बुद्धवंदनेसाठी हजारो अनुयायी दाखल झाले होते.
महाविकास आघाडीच्या नेत्यांनी काल राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी चोक्कलिंगम यांची भेट घेऊन त्यांना एक निवेदन सादर केलं. मतदार यादीतल्या त्रुटी दूर कराव्यात, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत VVPAT वापरावं, जुलै 2025 नंतर वयाची 18 वर्ष पूर्ण केलेल्यांना मतदार यादीत समाविष्ट करून घ्यावं अशा मागण्या विरोधी पक्षांच्या नेत्यांनी केल्या. यावेळी ज्येष्ठ नेते शरद पवार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात, शेकापचे जयंत पाटील, समाजवादी पक्षाचे रईस शेख यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या विधानसभा मतदारसंघांच्या यादीत नव्यानं नाव समाविष्ट करणं अथवा वगळणं किंवा अन्य बदल करण्याचा विषय राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यकक्षेत येत नसल्याचं राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी काल स्पष्ट केलं. राज्य निवडणूक आयोगाकडे नोंदणी असलेल्या मान्यताप्राप्त राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींची काल मुंबईत बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. धाराशिव जिल्ह्यातील साडेसांगवी हे गाव पुराच्या तडाख्यानं उद्ध्वस्त झालं आहे. पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी काल इथल्या पूरग्रस्तांबरोबर दिवाळी साजरी केली. याविषयी सविस्तर माहिती देणारा हा वृत्तांत.
मागील काही दिवसांपूर्वी धाराशिव जिल्ह्यात कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे भूम तालुक्यातील साडेसांगवी या गावात पुराच्या पाण्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. आपत्तीमुळे गावावर आलेला संकट यामुळे जमीन हादरली, परंतु माणसांचा आत्मविश्वास डळमळला नाही. या वाक्यात साडेसांगवीकरांच्या जिद्दीचं कौतुक करता येईल. पुराच्या तडाख्यात सापडलेल्या या गावात पालकमंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी काल गावकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या मनात पुन्हा आशेचे दिवे पेटवले. गावकऱ्यांच्या दुःखात सहभागी होत पालकमंत्र्यांनी त्यांना जगण्याचं बळ दिलं. साडेसांगवी पुन्हा फुलवणं ही जबाबदारी आहे असं सांगून सरनाईक यांनी गावकऱ्यांच्या दुःखावर फुंकर घातली. अतिवृष्टीच्या काळात पुरामुळे गावातला पूल 3-4 दिवस पाण्याखाली होता, त्यामुळे ग्रामस्थांची गैरसोय झाली. ही गैरसोय टाळण्यासाठी लवकरच नदीवरील 2 ठिकाणी पूल आणि 2.5 किलोमीटरचा रस्ता याचं भूमिपूजन करून यासाठी निधीची कमतरता पडणार नाही अशी ग्वाही देखील ग्रामस्थांना दिली. पालकमंत्र्यांच्या हस्ते गावातील काही ग्रामस्थांना प्रातिनिधिक स्वरूपात दिवाळीनिमित्त संसार उपयोगी साहित्य, भेटवस्तूंचं वाटप देखील करण्यात आलं. आपत्तीच्या काळात पालकमंत्र्यांनी पूरग्रस्तांच्या दुःखात सहभागी होत आपली सामाजिक संवेदना जागी ठेवून कृतार्थ भाव जागवला. यामुळे पूरग्रस्तांच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या आहेत. देविदास पाठक, आकाशवाणी वार्ताहर, धाराशिव.
अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे लातूर जिल्ह्यात अनेक पशुपालकांचं पशुधन मृत झालं आहे. त्यांना दिलासा देण्यासाठी लातूर जिल्हा प्रशासनानं एक संवेदनशील उपक्रम हाती घेतला आहे. पूरपरिस्थितीत गमावलेल्या पशुधनाच्या बदल्यात जिल्ह्यातल्या विविध गोशाळांमधील गायी, बैल, कालवडी, गोऱ्हे पशुपालकांना देण्यात येत आहे. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा पशुसंवर्धन विभागाच्या समन्वयातून हा उपक्रम राबवण्यात येत आहे. सिंधुदुर्गातल्या समुद्रकिनाऱ्यांवर AI आधारित CCTV बसवण्यात येणार आहेत. देवगड, मालवण आणि वेंगुर्ले यासारख्या समुद्रकिनाऱ्यांवर हे CCTV कॅमेरे लावणार असल्याचं पालकमंत्री नितेश राणे यांनी सांगितलं.
सातारा इथले ज्येष्ठ करसल्लागार, साहित्यिक, चित्रपट निर्माते आणि सामाजिक नेते अरुणराव गोडबोले यांचं काल निधन झालं. ते 82 वर्षांचे होते. अनेक संस्थांमधून त्यांनी विविध पदांवर काम केलं होतं. कविता, प्रवासवर्णन, ललित, संत साहित्य अशा विविध प्रकारचं साहित्यही त्यांनी लिहिलं. क्रिकेट. वेस्ट इंडिज विरुद्धचा दुसरा कसोटी सामना भारतानं काल 7 गडी राखून जिंकला. या विजयामुळं भारतानं ही मालिकाही 2-0 अशी जिंकली आहे. वेस्ट इंडिज विरोधात कसोटी मालिकेतला भारताचा हा सलग 10वा विजय आहे. या सामन्यात कुलदीप यादव सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरला, तर रवींद्र जडेजाला मालिकावीर घोषित करण्यात आलं. हवामान. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात आज काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून कोकणात तुरळक ठिकाणी पावसाचा हवामान विभागाचा अंदाज आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. राज्याचं बांबू धोरण जाहीर, 50,000 कोटींची गुंतवणूक आणि 5 लाखांवर रोजगार निर्मितीची अपेक्षा. खड्ड्यांमुळे अपघाती मृत्यू झालेल्यांच्या कुटुंबांना 6 लाख रुपये देण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे महानगरपालिकांना आदेश. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत VVPATचा वापर करण्याची विरोधी पक्षांची मागणी. आणि दिल्ली क्रिकेट कसोटीतील विजयासह भारतानं वेस्ट इंडिज विरुद्धची मालिका जिंकली. आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.